आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी.
आता मी पोहोचलो आहे थापलिंगच्या इथे पुढे आणि इकडून पुढून मी जाणार आहे पाबळ शिरूर. आणि आमच्या गावातली दिंडी सोहळा गेलेला आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी. आता मी पोहोचलो आहे निरगुडसरमध्ये. हे गोड नदी, इथे ब्रिजचं काम चालू आहे. इकडे इकडे पाऊस चालू झालेला आहे आता. आजीनं आम्ही चाललो आहे वारीला, दिंडीला भेट देण्यासाठी. कमी हजार लोक असतील या दिंडीमध्ये. पारनेर, अहिल्यानगर. आता इथे पाऊस गेलेला आहे. मलठण इथून पंधरा किलोमीटर आहे. कवठ्याची एम I इथून सहा किलोमीटर आहे. आता आम्ही पोचलो आहे कवठे एम I. आम्हाला पुढे जाऊन मलठण, पाबळ, मग शिक्रापूर हा रोड आहे सरळ, असे रूट आहेत. आम्ही मलठणमधून भरपूर मोठी दिंडी आहे, दिंडी क्रमांक अकरा. आम्ही पोचलो आहे शिंदेवाडीमध्ये. आता याच्यानंतर आम्ही पो पोचलो आहे शिरूरमध्ये, शिरूर सिटी. आता शिरूरमधून मी पुढे निघालेलो आहे. आता अहमदनगर आणि पुणे हायवे लागणार आहे आपल्याला. इथे एक दिंडी चाललेली आहे पंढरपूरला.
आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी.
वीस मिनटं लागणार आहे पोचायला.
काय पुरणार ती केळी?
ओतूरची दिंडी चालली आहे पुढे.
पायी दिंडी सोहळ्याचे भेट झाली आणि आता मी निघालो आहे रिटर्न. आता मी इथून जाणार आहे मुंबईला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला दिंडी सोहळ्याचा कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.